हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त आहात ना? I hope so मस्त असाल आणि मस्तच असायला हवं बरं का. कारण की आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघताय की आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत आणि सध्या फिरतीवरती आहोत. तर कालच आम्ही जस्ट कालच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की दौंडला आलेलो होतो. तर तिथे दोन फंक्शन अटेंड केलेले आहेत ज्या कारणानिमित्त आलो होतो. त्यानंतर आज आहे दुसरा दिवस. तर आज इव्हिनिंगचा ब्लॉग शूट करते. तर आज निघालो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. ते का तर ते पण गोष्ट स्पेशल आहे. कशाच्या निमित्ताने निघलो ते ब्लॉगच्या एंडिंगला तुम्हाला पाहायला भेटेल. त्यामुळे ब्लॉग एंडपर्यंत पाहावा लागेल बरं का, तोही स्किप न करता अजिबात. त्यामुळे ब्लॉग एंडपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी पहिल्यांदा आलाय तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. तर चला आता आपला इंट्रो मस्तपैकी देऊन वगैरे झालेला आहे. तरी ते आम्ही आलो होतो सिद्धटेकला, जे की अष्टविनायकापैकी एक आहे. आणि या गणपतीला कोण कोण येऊन गेलं सिद्धिविनायकाला नक्की सांगा बरं का. का कमेंटमध्ये पटकन सांगा कोण येऊन गेले किंवा कोणाला यायची इच्छा वगैरे आहे. तर हे मंदिर आता बघा बाहेरून शूट वगैरे घेतलेलं आहे, कारण आत शूट करायला परवानगी नाही आहे. त्याच्यामुळे जेवढं बाहेरचं आहे तेवढं केलं. आता मला वाटतं आम्ही एक दीड वर्षापूर्वी येऊन गेलो होतो, तेव्हा एवढं काही दुकानं वगैरे नव्हती, पण आता भरपूर प्रमाणात दुकानं वगैरे छान छान झालेली आहेत आणि बऱ्यापैकी सुधारणा पण होत चाललेल्या आहेत. खूप डेव्हलपमेंट होते बरं का. वर्षाने आलं ना की वेगळंच पाहायला भेटतं. तर मस्त असं बघा हे बाहेरचा एरिया आहे खूप मोठा. आणि त्यानंतर आज दर्शन इतकं छान गणरायांनी दिलं आहे ना की मस्तच एकदम निवांत दर्शन झालं. अजिबात पुजारी लोकांनी पण घाई केली नाही बरं का. निवांत दर्शन वगैरे घेऊन दि दिलं. बाहेर एवढी थोडीफार गर्दी दिसत होते, वाटत होतं की आत पण गर्दी असेल, पण काही नाही. संध्याकाळची वेळ होती, त्याच्यामुळे निवांत दर्शन एकदम छानपैकी झालं. आणि काय म्हणतात हे बघा इथं गंध वगैरे लावून घेतलेलं आहे आणि दर्शनाला जायच्या अगोदरची ही क्लिप आहे. त्यानंतर दर्शन वगैरे मस्त घेऊन आल्यानंतर प्रसाद वाटप वगैरे छानपैकी केले आणि निघता करता बराचसा अंधार आम्हाला झालेला होता. मग आता पुढे काय होतं तर आज स्पेशली आमच्या सासऱ्यांचा बड्डे होता, त्याच्यामुळे बड्डे स्पेशल आम्ही निघालो होतो सिद्धिविनायकाला, म्हणजेच गणपतीचं दर्शन करायला. तर मस्त असं दर्शन करून दिलं. सगळ्या ऑल फॅमिली होतो. तसं म्हणायला फॅमिली तर इनकम्प्लीट होती, कारण आमच्या नंदुबाई नव्हत्या. त्याच्यामुळे मग फक्त हे दीर आणि कारभारी आहेत बरं का, आणि सासू सासरे म्हणजेच आई आणि दादा.
आम्ही जावा आणि.
तर आणि बाकीची ही सगळी चिल्लर पार्टी. तर चिल्लर पार्टीत दोन दोन आमची आणि एक नंदुबाईच्या होते, जे की आमच्या भासे भाची साहेब आहेत. तर बघा आता इथे तर तुम्हाला निम्मी अर्धी फॅमिली दिसलेली आहे आणि मागच्या ब्लॉगमध्ये चेक केलं असेल तर तिथे ननंद आणि नंदावा आहे. तर टोटल एकंदरीत ऑल फॅमिली आता तुम ब्लॉगमध्ये आलेली आहे. तर मस्त असं दर्शन करून झालेलं आहे. त्यानंतर मस्त असे फोटो काढले. आता तुम्ही म्हणा फोटोत नाही, तर आता सध्या काय झालं आहे व्हिडिओ करते तर सगळे मला सगळ्यांनी मला फोटोग्राफरच करून टाकले. त्याच्यामुळे फक्त फोटोग्राफर अवेलेबल असतो, त्याच्यामुळे फोटोग्राफर कधी काही फोटोत येत नाही बरं का. आणि त्याच्यानंतर बघा निघता करता संध्याकाळ पण झाली होती, अंधार झाला. त्यानंतर मग पुढचा प्लॅन ठरला की सेलिब्रेशन वगैरे चाल करायचं. तर आता इथे निघता करता पोरांना खाऊ वगैरे घ्यायचं चाललेलं होतं काम. आणि त्याच्या पुढे बघ आणि नंतर मग आता पुढचं प्लॅनिंग होतं की जे बड्डे वगैरे सेलिब्रेट करायचं होतं. तर त्याच्यानंतर बघा इथे कारभार हे अशा अधूनमधून काही ना काही करत असतात, जे की तुम्ही पुढे पाहाल. आणि आता परत बोलता की तू दाजींना खूप बोलते. आता तुम्हीच सांगा कितपत पटतं तुम्हाला ह्या गोष्टी बरं का. दाजी पण कमेंट वाचतात, मग दाजींनी कमेंट वाचली की दाजी हरभऱ्याच्या झाडावरती चढतात. त्याच्यामुळे कमेंट करताना दोघांच्या बाजूने पण कमेंट करत जा बरं का, कारण मला पण राग नाही येणार, दाजींना पण राग नाही येणार. ओके, तर आजच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्हाला सगळी ऑल फॅमिली दाखवली आहे, त्याच्यामुळे फॅमिलीसाठी नक्कीच एक लाईक करा. आणि इथून पुढे पण जेवढं घेईल घेता येईल तेवढं मी घेण्याचा प्रयत्न करीत राहील. आणि क्वचितच असे सगळे एकत्र येतात बरं का, कारण जे ते आता सेपरेट एक ज्याच्या त्याच्या कामाच्या निमित्ताने, त्याच्यामुळे सगळ्यांना काही वेळ भेटत नाही, कारण सगळ्यांच्या सुट्ट्याचं शेड्यूल वेगळं असतं, म्हणजे ज्याची त्याची सुट्टी, विकेंड ऑफ, ते सगळं वेगळं आहे, त्याच्यामुळे हे काय सगळं पॉसिबल होत नाही. पण आता इकडे आम्ही आलो होतो फंक्शनच्या निमित्ताने, तर तापात ताप आम्हाला दोन दिवस सुट्टी भेटली, तर मस्त एन्जॉय वगैरे करून घेतलेला होता, तर तेच तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर आत्ता आम्ही आलो हॉटेलला. हॉटेलला आल्या आल्या मुलांची काही हे पाण्याकडे कारंजी बघायचे, तर हे बघा आमचे दोन सुपुत्र, जे की जे बारकं आहे ना खूप आगाऊ आहे, खूप पळतं, इतका म्हणजे कशी त्याला आमच्या ताई सांभाळत असतील ते सांभाळू, इतकं दमवतंय माणसांना की विचारायची सोय नाही ना. असं अफाट लहानपणी कोण कोण होतं त्यांनी कमेंट करून सांगा. आता इथे कोणी कबूल होणार नाही मला माहिती आहे, कारण जो नेत्यांनी आता दाखवणार की आम्ही किती गुणी होतो. तर ही गोष्ट अशी आहे, बाऊ जाऊ द्या, बाकीच्या काही गोष्टी होतात त्या होतातच. मग आता बघा इथे पुढे शूट घेण्याचा प्रयत्न केला, थोडाफार बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करून घेतलं. आमच्या दादांना केक वगैरे आवडत नाही, केकचं कौतुक लागत नाही, पण तरी पण पोरांच्या इच्छेखातर आम्ही केक वगैरे दादांसाठी कापला, पण दादांनी केक तर काही अजिबात खाल्ला नाही. तर असंच असतंय मोठ्या माणसांचं, पहिल्या लोकांचं, की त्यांना काही ह्या गोष्टी आवडत नाहीत. तर बघा इथे आत्याबाई पण मस्त पोरांसोबत टाईम स्पेंड करतात, तर मस्त ॲम्बियन्स होतं बरं का, वातावरण एकदम छान होतं आणि सगळं आतलं वातावरण बघून आले. तर आत बसण्याऐवजी म्हटलं आतमध्ये बसलं तर पोरं सुखाने खाऊन देणार नाही किंवा व्यवस्थित एन्जॉय करता येणार नाही, त्याच्यामुळे मग बाहेरच बसलो, जेणेकरून बाहेर मोकळा स्पेस होता, तर खेळलं तर खेळतात. पण मग पहिलं पोरांना वगैरे खाऊ पिऊ घातलं आणि नंतर आम्ही नाही का केक वगैरे कट वगैरे करून घेतला, मस्त सेलिब्रेशन झालं, छान छान फोटो काढले आणि मस्त व्हेज जेवण जेवलो, कारण होता सोमवार, त्याच्यामुळे व्हेज खाल्लं. तर